नमस्कार, महाराष्ट्र योजना कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना ही केंद्र सरकारची एक योजना आहे, ज्याचा मुख्य उद्देश हर खेत को पाणी म्हणजेच की शेताला पाणी. या शे योजनेत शेतकऱ्यांना सिंचनासाठी आधुनिक तंत्रज्ञान आणि पाणी व्यवस्थापनासाठी प्रोत्साहन दिले जाते, ज्यामुळे पाण्याची बचत आणि कार्यक्षमतेमध्ये वाढ होतो. पाण्याची कार्यक्षमता कशी वाढते आपण बघणार आहोत. ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन यासारख्या जल बचत तंत्रज्ञानाचा वापर होतो. उपलब्धता पाण्याच्या शेत स्रोताचा प्रभावी वापर करून सिंचनाखालील क्षेत्र वाढवते. पावसाच्या पाण्याचे व्यवस्थापन आणि सूक्ष्म सिंचनाद्वारे पाण्याची बचत होते. या घटकांमुळे सूक्ष्म सिंचन आणि ठिबक ठिबक आणि तुषार सिंचन आणि जलसंधारणाचे तंत्रज्ञान वापरले जाते. या घटकात पाण्याच्या उपलब्धता स्रोतांचा विकास आणि सिंचन सुधारित विस्तार केला जातो. म्हणजेच की पाणलोट क्षेत्र विकासावर लक्ष केंद्रित होते, ज्यामध्ये माती आणि पाण्याची गुणवत्ता सुधारली जाते. शेतकरी या योजनेअंतर्गत ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन आणि इतर जल बचत तंत्रज्ञानासाठी अनुदान मिळवू शकतात. पाणलोट क्षेत्र विसावाच्या माध्यमातून जमिनीची सुपीक आणि पाण्याची उपलब्धता वाढवता येते. या योजनेमुळे शेतकऱ्यांची उत्पन्न वाढवण्यास मदत होते, कारण पाण्याची बचत आणि पिकाचे उत्पादन वाढते. पुढचं, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांच्या जवळच्या कृषी विभागाच्या कार्यालयाला किंवा ऑनलाईन च्या माध्यमातून अर्ज करावा. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, जमिनीचे कागदपत्रे, बँक पासबुक आणि इतर सर्व आवश्यक कागदपत्रे. धन्यवाद.